पूरग्रस्तांसाठी एकतीस हजार कोटी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत मदत. जाहीर करण्यात आलेली मदत दिवाळीपूर्वी देण्यात येईल, असेही ते फडणवीस यांनी सांगितलं. दिवाळी गोड होणार, शेतकऱ्यांना पीएम किसानचे दोन हजार रुपये मिळण्यास सुरुवात. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या एकविसाव्या हप्त्याच्या वितरणाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. केंद्र सरकारने आतापर्यंत पीएम किसानची दोन हजारांहून ही रक्कम पंजाब, हिमाचल प्रदेश आणि हरियाणामधील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली आहे. पूरग्रस्त विद्यार्थ्यांना दिलासा, परीक्षा शुल्क माफीची घोषणा, शैक्षणिक मदतीसाठी पुढे येण्याचे शैक्षणिक संस्थांना आवाहन. राज्यात मुसळधार पावसामुळे पूरग्रस्त विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य वाहून गेले आहे. अशा विद्यार्थ्यांचे शिक्षण थांबू नये यासाठी परीक्षा शुल्क माफ करायचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच शैक्षणिक संस्थांची सामाजिक जबाबदारी म्हणून विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके आणि गणवेशासारखी मदत करावी, असे आवाहन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. नुकसानग्रस्तांसाठी मोठी घोषणा, बागायतीला बत्तीस हजार पाचशे रुपयांची मदत करणार. अन् खरडून गेलेल्या जमिनीसाठी हेक्टरी एकूण साडेतीन लाखांची मदत. हंगामी बागायतीला सत्तावीस हजार हेक्टरी मदत करणार. कोरडवाहू शेतकऱ्यांना अठरा हजार पाचशे हेक्टरी मदत करणार. परतीच्या पावसाचा हाहाकार, आज पश्चिम महाराष्ट्राला झोडपणार, कोणत्या जिल्ह्याला अलर्ट? राज्यातील अनेक जिल्ह्यांना पाऊस आज झोडपून काढणार आहे. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. अतिवृष्टीमुळे कांद्याचे गणित किती बिघडले? सप्टेंबरच्या उत्तरार्धात झालेल्या अतिवृष्टीचा कांदा पिकाला फटका. केंद्र सरकार या नुकसानीचा आढावा घेत आहे. अतिवृष्टीमुळे कांद्याचे समीकरण कसे, किती बिघडले याचा वेध. आम्ही काय आता माती खायची का? शेतकऱ्यांचा सवाल. राज्यातील पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर सात ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेत शेतकऱ्यांचं पॅकेज जाहीर केलं. यावेळी त्यांनी राज्य सरकार शेतकऱ्यांना एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे पॅकेज देत आहे, ही घोषणा केली. पॅकेज फक्त आकड्यांचा खेळ, कर्जमाफी का नाही केली? विरोधी पक्षांचा सरकारला प्रश्न. फक्त पॅकेजचा आकडा मोठा दाखवला, हे आकड्यांचा खेळ करण्यासाठी आहे, अशी टीका उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार कैलास पाटील यांनी बीबीसी मराठीशी बोलताना केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांच्या पॅकेजची घोषणा केली. त्यानंतर पाटील यांनी सवाल उपस्थित केला की कर्जमाफीची घोषणा करायची हीच योग्य वेळ नव्हती का?
ऐन दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्यांचं काढणीला आलेलं पीक वाहून गेलं. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये नव्हे तर अहिल्यानगर जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना फटका बसला आहे. सरकारी आकडेवारीनुसार अहिल्यानगर जिल्ह्यात आठ लाख एकोणतीस हजार शेती यांची तब्बल पाच लाख पासष्ट हजार हेक्टर जमिनीचे नुकसान झाले. अंदाजे तीस लाख हेक्टर पीक क्षेत्र प्रभावित. एकरी किमान तीस ते चाळीस हजारांची मदत घोषित करण्याची राज ठाकरेंची मागणी.